ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस विभागाच्या रेझिंग डेच्या निमित्ताने परिमंडळ 4च्या कॅम्प 3 स्थित सिंधू भवनात कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चोरलेले आणि हरवलेले सामान तक्रारदारांना परत करण्यात आलं. यामध्ये 65,70,000 रुपयांचे गहाळ झालेले सामान परत करण्यात आले. यामध्ये 13 सोनेरी आभूषणे, 30 मोटरसायकली, 200 मोबाईल फोन आणि एक SR truck समाविष्ट होता. सामान मिळाल्यावर नागरिकांनी पोलिसांचं आभार मानलं. उल्हासनगर परिमंडळ 4 अंतर्गत येणाऱ्या 8 पोलीस स्टेशन क्षेत्रांमध्ये मागील अनेक महिन्यात सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम, विविध कंपनींचे मोबाईल फोन, चेन स्नॅचिंग व वाहने चोरी करण्याचे प्रकार वाढले होते. यासोबतच अन्य चोऱ्यांमध्ये तांत्रिक सहाय्याने अत्यंत कुशलतेने तपास केल्यावर आरोपींना पोलिसांनी अटक केली आणि त्यांच्याकडून लाखो रुपयांचं सामान पोलिसांनी जप्त केलं. पोलीस उपायुक्त सचिन गोरे म्हणाले, अशा उपक्रमांमुळे जनता आणि पोलिसांच्या नातेसंबंध मजबूत होतात. कार्यक्रमात 200हून अधिक नागरिकांनी भाग घेतला आणि पोलिसांवर विश्वास व्यक्त केला. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
राकेश पोरक,
बाजूचा पण मॅडम, मॅडम.
पवन, शिवाजीनगर पोलीस ठाणे. पल्लवी हजारे.
मावशीकडे बघा. अच्छा, असं असं, बस. ताईकडे बघा.
सूरज चव्हाण. मोहम्मद हनीफ खैर.
हा.
बदलापूर पूर्व, मोहम्मद हनीफ कैफ.
आईला काय चोर आहे.
पश्चिम, दर्शन अहमद, दर्शन अहमद.
नमस्कार. आज पोलीस रेझिंग डेच्या अनुषंगाने उल्हासनगर झोनमध्ये आपण मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम आज इथे परत देण्याचा कार्यक्रम आपण इथे राबवलेला आहे. यामध्ये एकूण 65 लाखाचा मुद्देमाल जो आहे तो फिर्यादींना, मूळ फिर्यादींना आम्ही परत केलेला आहे. यामध्ये 13 गुन्ह्यांमधले सोन्याचे दागिने, त्यानंतर जवळपास 30 वाहने आणि 200च्या वर मोबाईल्स आपण मूळ फिर्यादींना परत केलेले आहे. सदरचा कार्यक्रम जो आहे तो माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या संकल्पनेतून आज उल्हासनगर झोनमध्ये आपण राबवलेला आहे.
मला फार आनंद झाला आणि आमच्या अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या लोकांनी खूप प्रयत्न करून मला 6 महिन्यात माझी वस्तू मिळाली. खूप म्हणजे खूपच एवढी मोठी लाखाची वस्तू म्हटली तर आता काही माझ्याने झाली नसती. मी एवढी गरीब आहे, खूप गरीब आहे मी. मी यांच्या दवाखान्यामध्ये काम करते मावशीचं, आणि सकाळी सकाळी मी चालली होती. त्या नात माझी आजारी होती, तिला चहा घेऊन गेली आणि मी गाऊनवरच होती, नाईट ड्रेसवरती. तशी मला पोलीस स्टेशनला नेऊन मला त्यांनी जिथले तिथं कुणाल भोईरनी फोन केल्याबरोबर 2 गाड्या तिथे सगळे इन्स्पेक्टर पासून आलेत. आणखी माझी ही तिथे घेतली, नोंद केली माझी. आणि हा शिवाजीनगर पोलीस स्टेशनला खूप मी त्यांचे आभारी आहे आणि माझी वस्तू मला भेटली, मला खूप आनंद झाला.
आपका नाम क्या है और आपका क्या चोरी हुआ था?
मेरा नाम राजेश मुरपाना है. मैं सिरू चौक पे कारीगरी का दुकान है मेरा, सोनार का. एक साल पहले मेरा कारीगर समझो चोरी करके लेके गया था, तो एक नंबर में मैंने पुलिस चौकी में जो किया था, एक साल बाद में मुझे सब सामान हाथ में मिला है. एक नंबर पुलिस चौकी का मेरा धन्यवाद, जो मेरा काम पूरा करके दिया उन्होंने. लेकिन एक साल लग गया, उन्होंने वेस्ट बंगाल से काम करके दिया मेरे को पूरा.
क्या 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 सोना है और कितने लाखों का है?
ये लगभग 11 लाख का लगभग है और 6 चेन था, मेरा कारीगर लेके चोरी करके गया था.
पहिले तर बदलापूर पोलीस स्टेशन त्यांचं खूप अभिनंदन आणि सगळेच पोलीस खूप मेहनत घेऊन असा मुद्देमाल जप्त करून देतात आणि शोधून देतात. त्यांच्या मेहनतीला सलाम. आणि दुसरं, माझा कमीत कमी 1.5 लाखाचा मोबाईल होता आणि याच्या आधीही माझा मोबाईल गेला होता. तर बदलापूर पोलीस स्टेशन पोलिसांनी खूप चांगली कामगिरी करून मला दोन्ही मोबाईल सुखरूप वापस दिले आणि मी खूप खुश आहे त्याच्यात. धन्यवाद बदलापूर पोलीस स्टेशन. जय हिंद.
कोणता मोबाईल आहे आणि परत भेटलेला आहे?
माझं नाव किशोर नहिरे. मी बदलापूर ईस्टला राहतो. माझा 1.5 लाखाचा फोन चोरीला गेलेला. ओके. आणि याच्या आधीही माझा 45,000चा मोबाईल चोरीला गेलेला.
तर दोन्ही मोबाईल, आधीचा पण आणि हा पण, दोन्ही मोबाईल मला बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनने खूप मेहनत करून त्यांनी कामगिरी चांगली करून मला मोबाईल वापस दिले. त्याच्यामुळं बदलापूर ईस्ट पोलीसचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.